आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला सुरुवात झाली असून यामध्ये रजिस्ट्री ऑफिस लगत असलेल्या संरक्षण भिंतीलगतचं अतिक्रमण काढण्यात आलं आहे. तर आज प्रभाग समिती अ अंतर्गत गणेशनगर परिसरात असलेल्या महात्मा फुले विद्यालयाच्या समोरील महापालिकेच्या खुल्या जागेवर बांधकाम करून उभारण्यात आलेली तीन अतिक्रमणं निष्कासनाची कारवाई सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या वतीनं करण्यात आली आहे. प्रभाग समिती अ च्या अतिक्रमण विरोधी पथकानं ही कारवाई केली असून हे अतिक्रमण काढण्यासाठी परिसरातील नागरिकांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यामुळे सहाय्यक आयुक्त कांबळे हे पथक घेऊन अतिक्रमणाच्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अतिक्रमणधारकांनी विरोध केला, मात्र नियमानुसार मोजणी करूनच अतिक्रमण काढून घेण्यात येईल असं नागरिकांना समजावण्यात आलं. त्याप्रमाणे जागेची मोजणी करून अतिक्रमणधारकांना मार्किंग करून देण्यात आली व त्यानंतर अतिक्रमण काढून घेण्याबाबत कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या या सक्त कारवाईचा पवित्रा बघून काही अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घ्यायला सुरुवात केली असल्याचं दिसून येतं. परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण येथील माउली ज्ञानतीर्थ महाविद्यालयात बारावीच्या परीक्षा नुकत्याच संपन्न झाल्या. या केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. संपूर्ण महाविद्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, ज्या कॅमेऱ्यांमध्ये व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्हीची पण रेकॉर्डिंग केली जाते. तर सहविचार सभेमध्ये केंद्र प्रमुखांना हत्यारबंद पोलिसांचं संरक्षण द्यावं अशी मागणी करणारे उपप्राचार्य घोडके हे या ठिकाणी केंद्र प्रमुख होते. त्यांनी या केंद्राबाबत असलेलं समाधान व्यक्त केलं आहे.
मी औरंगाबादला राज्य मंडळाने जी केंद्र संचालकाची सहविचार सभा घेतली होती त्यामध्ये मी अशी मागणी केली होती, कारण प्रतिवर्ष आपण ज्या वेळेला केंद्र बघतो त्या केंद्राच्या भोवती असलेला गराडा बघतो, जत्रेचं स्वरूप बघतो, आरडाओरड बघतो, गोंधळ बघतो. म्हणून जर केंद्र संचालकांना त्यांच्या आस्थापनेवर न ठेवता जर पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर दूर जर जायचं असेल नवीन ठिकाणी, तर मी असं म्हणालो होतो की मला सशस्त्र पोलीस संरक्षणाची गरज आहे आणि जे जे डिमांड करतील, जे जे मागतील. पण हे बोलत असताना हेही मी आवर्जून नोंदवलेलं होतं की माझा असा दावा नाही की मी ज्या केंद्रावर जातोय त्या केंद्रावर खूपच कॉप्यांचा सुळसुळाट आहे. इतकं स्पष्ट त्याही वेळेला बोललो होतो. केंद्राच्या बाबतीत नाही तर काही वेळेला असा प्रकार होऊ शकतो, अडवण्याचा होऊ शकतो, दगडफेकीचा होऊ शकतो, हाणामारीचा होऊ शकतो. या पद्धतीने ती त्यावेळेला विचारलेली प्रसारमाध्यमानं जे मला विचारलं त्यावेळेला त्यांना ती बाईट दिली होती, कारण मी तसं वास्तवात बोललेलो होतो.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
मॉर्निंग वॉक करत असलेल्या इसमाला भरधाव वेगातील चारचाकीनं दिलेल्या धडकेमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना अकरा मार्च रोजी सकाळी साडेसहाच्या सुमाराला मानवत येथील बायपास रोडवर घडली आहे. या प्रकरणी कार चालकावर मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बालासाहेब जुटे हे मॉर्निंग वॉकसाठी मानवत बायपास रोडवर गेले होते. त्यावेळी त्यांना भरधाव वेगातील एम एच चौदा बी आर शहाऐंशी नव्वद या क्रमांकाच्या चारचाकीनं पाठीमागून जोराची धडक दिली व अपघातानंतर चारचाकी विद्युत पोलला जाऊन धडकली. या अपघातामध्ये बालासाहेब झुटे रोडच्या बाजूला जाऊन पडल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती कळताच मानवत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या सत्काराचं आयोजन नुकतंच करण्यात आलं. प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर मदन लांडगे यांच्या शेतात या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर या सत्कार सोहळ्यासोबतच हुरडा पार्टीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, विठ्ठलराव वडकुते, सुधाकर श्रीखंडे, माणिकराव शिंदे, लक्ष्मीकांत बनसोडे, पांडुरंग आंबुरे, मंदार कुलकर्णी, अरुण रणखांबे, सोमेश लाहोरकर आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून भाजपाचे महानगराध्यक्ष राजेश देशमुख, उद्योजक अशोक सावरगावकर, पांडुरंग खिल्लारे, डॉक्टर मदन लांडगे, माधव पराड, गजानन आरमळ, शिवलिंगप्पा खापरे, वीरभद्र स्वामी, विश्वंभर रसाळ यांच्यासह वसंत रसाळ, ज्ञानेश्वर लांडगे, शिवचरण बिडकर, सोमनाथ लांडगे, विनायक भोजने, मनोज रसाळ, गजानन गिरी, डॉक्टर गोविंद कामटे, महेश स्वामी आदींसह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. येत्या शुक्रवारी होळी व आगामी रमजान ईद सणानिमित्त शहरामध्ये विविध जाती धर्मामध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा राखावा, तसंच दोन्ही सण शांततेत व आनंदात साजरे करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हावासियांना केलं आहे. होळी व रमजान ईद हे सण शांततेत आणि साध्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी जिल्हा शांतता समिती आणि विभाग प्रमुखांची बैठक आज जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डी एस डंबाळे यांची यावेळी उपस्थिती होती. भीमाई बहुउद्देशीय शहरी ग्रामीण मागासवर्गीय संस्था नागपूरद्वारा संचलित दी सीताबाई अवचितराव हिवराळे माध्यमिक आश्रमशाळा या शैक्षणिक संस्थेचं नऊ मार्च रोजी पिंगळी रोड येथील आचार्य महंत बाबा दुधगावकर शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि कास्टाईब संघटनेचे सरचिटणीस सतीश कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सुनीता साळवे, प्राध्यापक डी एस खंदारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारत गंगाधर कुंटुरकर, सुरेश अवचितराव हिवराळे, सिद्धार्थ मोतीराम हिवराळे आदींच्या वतीनं संस्थेच्या सर्व कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला.
स्वराज्य आणि धर्मासाठी बलिदान देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त सकल मराठा समाज कार्यालय परभणी इथं शिवशंभू प्रेमींच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी नितीन देशमुख, बालाजी मोहिते, गजानन जोगदंड, रामेश्वर शिंदे, राहुल कटिंग, मंगेश भरकड, दिलीप जाधव, रमेश देशमुख, सूर्यकांत मोगल, संतोष भिसे, लक्ष्मण मोहिते आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान प्रतिकृती शिल्प बसवण्याच्या मागणीसाठी कचरू गोडबोले यांनी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाची दखल घेऊन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी आज महापालिकेत उपोषणार्थींसह आंबेडकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर नवीन संविधान प्रतिकृती शिल्प बसवून भव्यदिव्य कार्यक्रम घेऊन पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा घेण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा सुरू असल्याचं आयुक्त धैर्यशील जाधव यांनी सांगितलं. या बैठकीला कचरू गोडबोले, संजय बगाटे, पंडित टोमके, धोंडीराज खेडकर, महेंद्र सानके, भूषण मोरे, निवृत्ती वाघमारे, अरुण गायकवाड, बाळासाहेब गोडबोले, सचिन कांबळे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या आरटीओ कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढला आहे. शेकडो दलाल मंडळींचा सक्रिय सहभाग असून भ्रष्ट अधिकाऱ्यांची साथ लाभतीये. या कार्यालयामध्ये मागील दोन तीन वर्षामध्ये विविध गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. त्यात पोस्को अंतर्गत चोरीचे ट्रक रजिस्ट्रेशन केल्याप्रकरणी, परभणी कार्यालयात कच्चे परमिटकरिता लाच स्वीकारणं, थर्मल पॉवरमधील राख वाहतुकीसाठी लाचेची मागणी, ड्रायव्हिंग स्कूल नूतनीकरणासाठी लाचेची मागणी, तीन चाकी वाहनाच्या फिटनेससाठी लाचेची मागणी असे विविध गुन्हे दाखल झालेले आहेत. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी यासाठी आज आरटीओ कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात संदीप सोळंके, सय्यद अझहर, सतीश मस्के, शैलेश निर्मळ, प्रसाद गोरे, ओंकार पवार, शेख मोहसिन, शेख असद, महिपत रेवणवार आदींनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी इथं दहा मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ॲक्सिलरेट ॲक्शन या विषयावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक स्वाती कावळे यांनी केलं. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर राजूरकर व कार्यक्रम समन्वयिका डॉक्टर मंजुषा पाटील यांची उपस्थिती होती.
परभणी शहरातल्या खानापूर परिसरात असलेल्या वैकुंठधाम स्मशानभूमी इथं लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या बैठक व्यवस्था व झाडांना पाणी देण्यासाठी आणि अंत्यविधीसाठी लागणाऱ्या पाण्याची पूर्तता होण्यासाठी पाईपलाईन नागरिकांनी केली होती. मात्र या परिसरात गट्टू बसवण्याचं काम केल्यानं ही पाईपलाईन तुटली आहे. त्यामुळं या ठिकाणी असलेले झाडं वाळत असून नागरिकांना पाणी मिळत नाही. ही पाईपलाईन पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी स्वर्गीय गंगाराम शिंदे गोसंवर्धन संस्थेच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर बाळासाहेब गोडबोले, जगन्नाथ जाधव, वसंत शिंदे, माऊली काळे, बालाजी मोहिते, शुभम थोरात, नितीन देशमुख, कुणाल गायकवाड, ऋषिकेश मोहिते आदींची नावं आहेत. कृषी महाविद्यालय लातूरचे अधिष्ठाता आणि विलासराव देशमुख कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय लातूरचे अधिष्ठाता डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे यांना श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरीच्या वतीनं कृषी माऊली या मानाच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. परभणीत आयोजित मराठवाडा विभागीय कृषी महोत्सवात दहा मार्च रोजी आबासाहेब मोरे यांच्या हस्ते व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी शिक्षण संचालक डॉक्टर उदय खोडके, डॉक्टर विलास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर ठोंबरे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. परभणी जिल्हास्तरीय जिम्नॅस्टिक्स स्पर्धेत गट अ मधून हर्षवर्धन अमोल लांडगे यानं उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला आहे. ही स्पर्धा सव्वीस फेब्रुवारी रोजी घेण्यात आली होती. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन सोमवारी राजाराम सभागृहात करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय जिम्नॅस्टिक कोच आणि पंच संदीप लटपटे यांच्या हस्ते हर्षवर्धन लांडगे याला गोल्ड मेडल, आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.